नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मुंबईतील श्रद्धा वालकर हिचा नवी दिल्लीत खून झाला होता. तिच्यासोबत लिव्ह मध्ये राहणारा आफताब अमीन पुनावाला याने तिची हत्या केली. तिच्या शरीराचे तुकडे करून जंगलात फेकून दिले. त्याच प्रकरणाची पुनरावृत्ती ब्रिटनमध्ये झाली आहे. खून करणाऱ्या पतीने पत्नीच्या मरण्याचे फायदे, पत्नी मेल्यानंतर मला काय अडचणी येणार असे सर्च केलं होतं. ब्रिटनमधील निकोलस मेटसन याने त्याच्या पत्नीची हत्या करून शरीराचे 224 तुकडे केले. त्याच्या त्या पत्नीचे नाव होली ब्रॅमली आहे. ही हत्या करण्यासाठी त्याने आपल्या मित्राची मदत घेतली होती. माझी तुझी रेशीमगाठ मालिकेतून चाहत्यांच्या मनावर राज्य करणारी मायरा वायकुळ कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. आता देखील मायरा एक खास कारणामुळे चर्चेत आहे. मायरा हिने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले. फोटो पोस्ट करत मायरा हिने आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. मायरा हिने फोटो पोस्ट करत खास गुपित चाहत्यांना सांगितलं आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त मायरा वायकुळ हिच्या सोशल मीडिया पोस्टची चर्चा रंगली आहे. गोव्यात सांगेलीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे भाजप नेतृत्वाखालील सरकार आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यावर स्थानिकांचा रोष निर्माण झाला. पालखी उत्सवाच्या वेळी रुद्रेश्वर मंदिरात दोन गटात बाचाबाची झाली. त्यावेळी पोलिसांनी ज्या पद्धतीने हस्तक्षेप केला त्यावर त्या स्थानिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. ऐन लोकसभा निवडणुकीत हा प्रकार घडल्याने भाजपाची डोकेदुखी वाढल्याचं सांगितलं जात आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या मेळाव्यातून आपले पत्ते ओपन केले. राज ठाकरे यांनी केवळ मोदीसाठी महायुतीला पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. आपल्या देशाला खंबीर नेत्याची गरज असल्याचा हा निर्णय घेतल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच मनसैनिकांना लोकसभा निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिले. मला जी भूमिका मांडायची ती मांडली. आता यावर कोणी पकपक केली तर माझी दारं खिडक्या मी उघडी करणार आहे, असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे.